नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज विधानसभेमध्ये महाविकास आघाडीतील आमदारांनी शपथविधी घेतला. यामध्ये आदित्य ठाकरे यांनी आपल्या आमदारकीची शपथ घेतली. शिवसेना नेते व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी घेतली आमदारकीची शपथ. आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभेचे आमदार असून सलग दुसऱ्या वेळेस ते आमदारपदी निवडून आले आहेत. त्यांनी आज आपल्या गोपनीयतेची शपथ घेतली.
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेतले आहे, घेणार आहे, ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.